मोदी सरकारकडून ही साडी दिलेली आहे पंतप्रधानांकडनं, आपले जे अंत्योदयवाले आहेत त्यांच्यासाठी आणि चांगल्या क्वालिटी.
पोलादपूर तालुक्यातील अंत्योदय कार्डधारकांना शासनमान्य रास्तभाव धान्य दुकान मार्च दोन हजार चोवीसमध्ये नागरिकांना महाराष्ट्र शासन यांच्याकडून साडी वाटप करण्यात आले. याआधीसुद्धा शिवजयंती व राम मंदिराचे औचित्य साधून कमी पैशात विविध खाद्यवस्तूंचे वाटप करून जनसामान्यांना आधार देण्याचे काम मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्या सरकारमार्फत वाटप करण्यात आले आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे.
चोर लुटेरे नहीं बचेंगे, बज गई सबकी घंटी है। देश बढ़ा है और बढ़ेगा, देश बढ़ा है और बढ़ेगा, मोदी की गारंटी है। देश बढ़ा है और बढ़ेगा, मोदी की गारंटी है। देश बढ़ा है और बढ़ेगा।